माय बीन बस कुकून टाका काही समजून नाही राहिले तुम्ही. कोणाचे वटे आले तर कोणाचे काय बीन कोटे आले, काय ते कसं करा काय माहीत. कुकून बस टाका काही लोक म्हणते त्या मायबीन मी अंदर घ्या बस, कुठे घ्यायचे बीन मायबीन जात नाही ना इकडे. का रे देवदास, कायच्या गोष्टी चालू आहे रे बा इथं? काय म्हणते? काही नाही रे बा, हे अतिक्रमण बस आली होती की आपल्या गावात येते का नाही त्याची इकडे अंतर टाकायला पाहत नाही ड्रायव्हर. काय ते अतिक्रमण लय वाढलं ते मायबीन, कोणाचे वटे तर कोणा कोटे तर बकऱ्या बांधून त्याचे बिन मायबीन काय रस्त्यावर कायच करा काय मी समजून नाही राहिलं बा. म्हणूनच ती बिन मायबीन दौंडी तिकडे दिसले बा लकलं घ्या दौंडी घेऊन अतिक्रमणचे वटे हटवा आणि नाही तर मग उद्या बाद दुसऱ्या नोटीसा देईन असं काहीतरी चालू आहे तो बाजीन लकलं घ्या. तुम्ही काही ऐकलं नाही बरोबर. चला जाऊ द्या, काय आहे ते बिन आता हे सरपंचाचं काम आहे ना आपलं आहे का हो? हा अतिक्रमण हटवायचं आहे बी, आपण आपले कामं पाव का ते पाहिजे बिन. आता सरपंचानं मनात नाही पाहिजे का हे बाहेर आलेले पाहिजे बिन, हातात दोन दोन हातात इकडे वटे आले तर कोठे काय ते बिन हटवायला पाहिजे ना, सरपंचाचं काम आहे ते. चलाच्या माय मी जातो बाबा आता त्या भेंडीला पाणी द्या लागते तिकडे लाऱ्याची वाट पाहून राहिला असं मी इथंच बसला आहे मी बी गोष्टी करा. हो जा माय बी आता काय ते आजकालच्या पोट्टेला काय माहिती आहे शेतीचं जीवन माय बीन त्याच्याकडून काय माहीत बा समोर चालून काम होईल का काही. आता हे आपलं आहे पाहिजे, आपल्यालाच करावं लागते, आपण आहे तो पण आहे मग पोरं काय माहिती बिन करते का नाही करत शेतीचे कामं तर काय माहीत बा. हाय आता आलं बुडाच्या मायबीन मलेची बीन सकाळीच उठून देते, नंतरची बीन तू झोपलाच राहतं का आणि वावरात जात नाही आणि वावरात झाले वेळ होते आणि 10 वाजता होतं का आणि आताची बुडा आला त्या माय बाबा एवढा वेळानं. काय बाबा लवकरच आले, अजून यायला होतं तुम्ही 12 वाजता? अरे नाही रे, मी लवकरच येणार होतो, पण तिथं सरपंचानं दौंडी दिली अतिक्रमणाची आणि तिथं चर्चा चालू होती म्हणून वेळ झाला मला. का हो बाबा, हे अतिक्रमण म्हणजे काय हो? MPSCची परीक्षा देतो म्हणतो पण अतिक्रमण मी समजत नाही कमान रे. हा अतिक्रमण म्हणजे आपल्या जाग्यापासून दुसरी रस्त्यावरची घेतलेली जागा त्याला दुकान मानणं तर वट्टे करणं समोर त्याचे त्याला अतिक्रमण म्हटलं गेलं आहे ग्रामपंचायतीच्या जागेची. बरं जाऊ द्या अतिक्रमणची ते जाऊ द्या, वावरात आलं तेव्हापासून लाईन नाही ना, त्या लाईन आलेला कर ना फोन वा, किती वेळचं तुम्ही बसलाय सकाळपासून इथं. हॅलो हॅलो, अरे उचल ना राजा, काय माय लाईन म्हणजे बिन फोनही उचलत नाही बाजी बिन. हा कोण आहे बोला, हॅलो लवकर बोला, मी डीपीवर आहे, काम चालू आहे लाईटचं. अरे बा मी देवदास बोलतो ना, मी वावरात सकाळीपासून बसला इथं पोरगण मी, लाईन नाही काही नाही, काय राजे वलीतच कसं करा काय मी समजून नाही राहिलं बा. आताच तर सांगितलं बा तुम्हाला मी डीपीवर आहे, काम चालू आहे आणि तुम्ही राजा मधात बिन फोन करता आणि कामच कधी करा काय नाही समजतो. अरे तुम्हाला समजायला पाहिजे राजा, काहीतरी काम असेल तेव्हाच बंद करतो ना, आम्ही काय विनाकारण करतो का बंद? थांबा या, येते 5 मिनिटात, वाट पाहत अशी. दिल्ली हो सरपंच साहेब, दौंडी दिल्ली गावात.
जाफरू आता दौंडी दिली, सगळं झालं आता आपलं. आणि ज्याचे वटे आले ज्याचे कोटे आहे तेले तेले आता आपण का नाही नोटिसा देऊन देऊ काय?
हो ठीक आहे. आता एक शिवलाल भाऊले देऊन देऊ आणि एक मुंशीराम भाऊले देऊन देऊ. त्याचे वटे आणि त्याचे कोठे आपल्या अतिक्रमणमध्येच आहे हो. बाहेरच बांधते सगळे ढोरं.
हां हां, लकलग्या तू जायवर शिवलाल भाऊच्या घरी, आम्ही मुंशीराम भाऊच्या घरी जातो.
अरे लकलग्या, लय दिवसात आला रे घरी, काय काम पडलं रे बा?
काही नाही, हे नोटीस आहे, नोटीस घेऊन आलो. सरपंचानं तुमच्याकडे पाठवलं बा नोटीस घेऊन, तुमचं अतिक्रमणमध्ये आहे म्हणते बा कोठा. तुम्ही वाचून पहा ना त्या नोटीसमध्ये शिवलाल भाऊ काय आहे तर.
माननीय शिवलाल भाऊ टोयगोटे, तुम्हाला ही विनंती आहे की रोडवर आलेली तुमची जागा हे तुम्ही रोडाच्या दूर घ्या, कारण त्या जागेमुळे लोकांना बस गाडींना येण्याचे तकलीफ होत आहे. तुम्ही उद्याच्या उद्या जागा मागे घ्यावी, नाहीतर आम्ही JCB सांगून ते काम जबरदस्तीनं करू शकतो. गावचा तुमचा सरपंच.
अरे का हो मुंशीराम भाऊ, काय चालू आहे हो?
तुम्हाला तर दिसूनच राहिलं बा, हे टोपले उचलून चालू आहे, वावरातले कामं चालू आहे बा. फायदा बा का सरपंच काय घर टॅक्सी आले काय बा? घर टॅक्स नका मागव बा सध्या, नंतर भरतो बा. आता सध्या पैसे नाही बाबा आमच्याजवळ, काही नाही, काय करा.
आय बी मुंशीराम भाऊ आपलीच लावते, समोरच्याच ऐकत नाही काही नाही. अरे नाही ना बा, त्याच्यासाठी नाही ना, तुमची अतिक्रमणमध्ये आलेली जागा नोटीस काल दौंडी दिली ना, काय ऐकली नाही का बा माय तुम्ही?
अरे.